या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता: दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. ढोल ताशांच्या गजरात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तिथीनुसार शिवजयंती उत्साहात साजरी. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वरुड शहरामध्ये शिवजयंतीची भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी बेलोणा येथील ढोलपथक हे लोकांसाठी लक्षवेधी ठरले. शनिवारपेठील महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच्या मुख्य कार्यालयापासून या शोभायात्रेला सुरुवात करण्यात आली. केदार चौक, सावता चौक मार्गे पुनश्च या शोभायात्रेचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी तरुण युवकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग या शोभायात्रेमध्ये दिसून आला. शोभायात्रेच्या नियोजन तथा आयोजनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख असलेले रामदुर्गे यांचा प्रामुख्याने सहभाग असतो आणि त्यांच्या माध्यमातून ही भव्य शोभायात्रा वरुड शहरकरांसाठी पर्वणी असते. त्याचाच भाग म्हणून मोठ्या प्रमाणावर या शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकूणच शिवजयंतीच्या या आयोजनाविषयी तथा शोभायात्रेविषयी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शेतकरी संघटनेचे जिल्हा प्रमुख रामदुर्गे तथा वरुड शहरातील सामाजिक कार्यकर्ते किशोर तडस काय म्हणाले ते बघूया. तिथीप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात आज शिवजयंतीची रॅली काढण्यात आलेली आहे. भव्य दिव्य अशी शिवजयंतीची रॅली. या शिवजयंतीच्या रॅलीने वरुडकरांचं अत्यंत सुखद भावना अशा आहे. आपल्यासोबत मनसेचे आहेत, काय तुम्ही सांगू शकाल?
दरवर्षीप्रमाणे यंदाही आणि ते नेहमी निघत राहील.
ढोल पथक कुठचं सांगितलेलं आहे?
बेलोना.
बेलोण्याचं येथील.
आपल्या गावाजवळचंच आहे.
नेहमी सामाजिक कार्यात असलेले किशोर तडस आपल्यासोबत आहे. भाऊ, काय रॅलीविषयी तुम्ही भावना सांगू शकाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आमचे बंधू मित्र श्री रामभाऊ दुर्गे, जिल्हाध्यक्ष शेतकरी महानिर्माण सेना यांच्या नेतृत्वामध्ये हे कडूचे गोठांपासून रॅली निघालेली आहे, ज्याच्यामध्ये हे पारंपरिक ढोल ताशा पथक जे आहे ते बेलोण्याहून आम्ही बोलावलेलं आहे, ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे लेझिम, टिपऱ्या आणि लाठीकाठी या प्रकारचे साहसी खेळ जे आहे ते खेळ अतिशय तन्मयतेनं आणि मंत्रमुग्ध करणारे खेळ या ठिकाणी संपूर्ण वरुडवासियांच्या सेवेकरिता आम्ही आणलेले आहे शिवजयंतीनिमित्त.
आपण या ढोल पथकांच्या तुमच्या ढोल पथकामध्ये किती एकूण सभासद आहे?
आमच्या ढोल पथकामध्ये एकूण 60 ते 70 सभासद आहे. आता एक्झामच्या नुसार काही नाही येऊ शकले, पण जेवढे आले ते सगळे परिपूर्ण आले.
तरी तुम्ही नेहमी कुठे कुठे कार्यक्रम करत असता, सगळ्यात मोठा संधी तुम्हाला कुठे मिळाली?
सगळ्यात मोठी संधी आम्हाला होशंगाबाद येथे पोलीस ग्राउंडवर मिळाली होती.
अच्छा.
कृषी विभागातर्फे आम्हाला बोलवलं होतं, गव्हर्नमेंटचं लेटर होतं, तिथे आम्हाला बोलवलं आलं होतं 26 जानेवारीला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या HD Maharashtra news या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा HD Maharashtra news, Sohaj news. Cameraman Rahul जाधवसह swapnil ajankar, Warud.